तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला एक ओढ लागलेली की चिमण्या नक्की घेतला तरी कोणी, आता त्याचा व्यवहार कसा झाला तर अ, बघूया. आज आपल्यासोबत अ, सर्वजण आहेत, तर बघूया. दादा नमस्कार.
नमस्ते.
आता अखंड महाराष्ट्राला तुमची ओळख आहे, तर थोडा परिचय द्या, कारण की आजचा विषय हा महाराष्ट्रात पूर्ण गाजण्यासारखा आहे, बरोबर आहे का?
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
परिचय सांगा फक्त एकदा.
मी अमित बाडळे, राहणार वाघोली, पुणे. जो आत्ता शंभू बैल पळतोय त्याचा मालक मी.
अ, जेव्हापासून आपली हिंद केसरी जोडी पाहिली शंभू आणि चिमण्याची, तेव्हापासून खूप जणांच्या नजरा चिमण्यावर पडल्या, बरोबर आहे का?
हो. हो. बरोबर आहे.
पण तरी कसं काय तुम्ही बाबा, कसं काय मेळ लागला तुमचा चिमण्या विकत घेण्याचा, कसं काय पूर्ण नाही का?
आता पहिली गोष्ट म्हणजे काय झालं, शाकीरभाईचे ना आमचे काय आजचे संबंध नाहीत.
बरं.
आमचा संबंध म्हणजे एक चार पाच वर्ष झाले जुने संबंध आहेत. आणि त्यावेळेस शाकीरभाईचे आणि माझे मागं व्यवहार झालेले आहेत, पण त्यांनी मला एक शब्द दिला होता की शेठ देईन तर तुम्हाला एक नंबरची वस्तू देईन, फक्त वेळ येऊ द्या, तुम्हाला एक नंबरची वस्तू देईन. आणि त्यांनी तो शब्द आज माझ्यासाठी पूर्ण केला.
नियोजनात पळणार तर शाकीरभाई, तुम्ही, नवाबाई, हे तिघांचा.
हो, आमच्या तिघांच्या नियोजनात बैल पळेल.
आता एक महत्वाचा मुद्दा की अ, नंदी तुम्ही घेतलाय, बरोबर आहे का?
हो.
खूप कारण असतं त्यामागे घेण्यामागचं, नक्की कारण काय नंदी घेण्यामागचं? कारण की तुमच्याकडे बी एक स- चांगले नंदी पोहते आधीपासूनच, खूप नंदी आहेत, तरी चिमण्या घेण्याचं कारण काय नक्की?
एक चिमण्या घेण्याचं कारण असं की कासेगावला जी गाडीने एक नंबर केला, तिथं मी विचार केला की बैलांना बैलाला पायऱ्याला अडचण येण्यापेक्षा काय करण्यापेक्षा घरची गाडी पळन या हिशोबाने मी चिमण्याची खरेदी केलेली
बरं. बरं.
की उद्या जाऊन पायऱ्यांना बघायलाच नको बाबा. जशी फडके शेठची पहिली गाडी पळत होती हिऱ्या पक्षाची, तशीच म्हणलं आपली घरची शंभूची चिमण्याची गाडी पळन, बाकीच्यांच्या गळ्यात पळता येईन.
बरं.
एक टॉपमध्ये आपल्याला खेळायची हाय आवड, म्हणून आपण आपण चिमण्या खरेदी केलेला आहे.
आता इथनं पुढं तुमच्या तिघांच्या नियोजन पळणार.
हो.
अ, कधी प पळताना दिसणार आहे चिमण्या? आता खरेदी केल्यापासून कधी? अ,
आता उद्याचं पहिलं मैदान करणार आहे शाकीरभाई, नाशिकमध्ये मैदान आहे, तिथं आपल्याच नावाने गाडी पळेल उद्या.
बरं. तसंच मित्रांनो.